नमस्कार, मी ॲडव्होकेट संतोष बाराते, Agronest कंपनी मानवत संचालक. आज आम्ही गंगाखेड तालुक्यातील झोला या गावी आलो. आपण सदरील शेतकऱ्याला ऊसाचं नियोजन करण्यासाठी, संगोपन करण्यासाठी ॲग्रोनेस्टच्या माध्यमातून व्यवस्थापन केलं होतं. आपण त्याचा रिझल्ट घेण्यासाठी आलो होतो. आपण विचारू, आपलं नाव सांगा सर.
नमस्कार, मी रवी राजेसाहेब आवंखे. आणि साहेब ज्यावेळेस अ, सुरुवातीला आलते, माझा पलीकडला प्लॉट जे होता तो सगळ्या आपल्या म्हणजे खतावरला होता आणि खूप त्याचं म्हणजे फुटवा वगैरे त्याचा बरा होता.
अच्छा, बरा होता.
आणि ह्याचा जे आहे सुरुवातीला आलते त्यावेळेस असं मांड्याला वगैरे ऊस माझा होता त्यावेळेस.
हा, अच्छा, बरं. ह्या प्लॉटची आपण जेव्हा आलतो त्याची याची याची निवड का केली तुम्ही?
नाही, ह्याची निवड ह्यासाठी केली की बाबा मला आता एक प्रयोग म्हणून, मला काय आता ह्यांचा अनुभव नव्हता, ह्याच्या आधी काही आपण घेतलेला नाही आणि काही म्हणजे ओळख बी नव्हती आणि विश्वास सुद्धा येणं गेला की होईल का नाही होईल म्हणून.
हा, अच्छा. अच्छा, हा. हा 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 अच्छा, हा हा हा
पण मी म्हणलं बाबा एक प्रयोग म्हणून आपण करून बघू ता.
अच्छा. अच्छा.
तर मग आता हे दीड एकरचा प्लॉट आहे, मी दोन एकरचं औषध घेतलं आणि ह्याला एक फवारणी करून बघितली.
अच्छा.
तर त्यावेळेस खरोखर मला असं आश्चर्य वाटायला आता खरं म्हणजे की फुटवा म्हणजे आणि वाढी सुद्धा आणि ह्याचा कलर सुद्धा खूप चांगला रिझल्ट आला.
अच्छा, हा हा अच्छा. अच्छा. आणि ऊसाच्या फुटव्याची संख्येबद्दल काय मत आहे?
हो, नाही, संख्या सुद्धा खूप वाढली. ज्यावेळेस आमचा म्हणजे म्हणजे हे खूप झिरो होता आपण केलं त्यावेळेस.
अच्छा, म्हणजे तुम्ही जाणीवपूर्वक हा जे झिरो प्लॉट होता ते निवडला आणि जे आज त्या ऊसामध्ये आणि या ऊसामध्ये तुम्हाला काहीच फरक दिसेना, मग तुम्ही शेतकऱ्याला काय सांगता?
हो हो हो, मुद्दाम निवडला. हो, नाही नाही, काय नाही काय नाही. मी शेतकऱ्याला एक सांगतो की बाबा आधीचा विश्वासही नाही गेला बघा औषधाचा, खरं सांगायचं म्हणजे.
अच्छा, हा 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 हो, एवढ्या कंपन्या झाल्यात आणि हा हा अच्छा,
हा, मी आता कंपनी आहे, आता कोण एखाद्या वेळेस म्हणलं बाबा मी आता माझ्याकडे दुसरा चार एकर ऊस आहे, पण म्हणलं बाबा आपण आता आपल्याला काही विश्वास नाही, ह्याच्या आधी आपण काही खतावर सगळा विश्वास ठेवलेला आहे, म्हणून म्हणलं एक आपण फक्त हे एकर दीड एकरच करून बघू म्हणलं, म्हणजे होईल का नाही होईल, पण देवाच करणं कसंही होईल.
हा, बरोबर बरोबर बरोबर. अच्छा. अच्छा. अच्छा,
पण नियमानं खरंच रिझल्ट म्हणजे रिझल्टच आहे.
बरं, याच्यासाठी तुम्ही खत काय वापरलाय का दुसरा कुठलाच खत?
नाही नाही खत नाही, त्या त्याला खत वापरलेलं आहे,
आणि जे प्लॉट चांगला होता त्याला खत वापरला का? मग आता दोन्हीचा काय फरक दिसायलाय का?
त्याला तीन वेळेस खत वापरलाय आणि ह्याला दोन वेळेसच समजा आपण हा औषध नाही,
हा, औषधच दिलं, खत कुठलाच वापरला नाही. तर मित्र, आपण यांची प्रतिक्रिया बघितली. सदरील प्लॉटचे फुटवे बघू शकतात, वाढ बघू शकतात, उंची बघू शकतात, पानाची साईज, ग्रीनरी. आणि आज आपण इथं आलो त्या फुटव्याची संख्या बघा आणि सगळे फुटवे सेम आहेत का नाही?
Same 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 same.
मित्र, जर तुम्हाला ऊसाचा अवरेज काढायचा असेल तर ऊसाचे फुटवे सेम असले तरच अवरेज वाढतं. आणि यापुढे देखील याच्यातले कुठे कुठलाही फुटवा मरणार नाही, सर्व फुटवे जिवंत राहणार आहेत आणि सदरील याला विक्रमी उत्पादन येणार आहे. आम्ही परत ज्यावेळेस तोड येईल त्यावेळेस सुद्धा ह्या प्लॉटचा व्हिडिओ करून आपल्याला पाठवू. आपण ॲग्रोनेटच्या माध्यमातून गेली पाच वर्ष झालं महाराष्ट्रभर काम करतो आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवायचं काम करतो. मित्र हो, शेतकरी आज स सदरील शेतकरी म्हणले की अनेक कंपन्या झाल्यात आणि कोण काय सांगायला याचा भरोसा राहिला नाही. आणि हे बरोबर पण आहे. काही काही कंपन्या अशा आहेत की शेतकऱ्याला जाणीवपूर्वक फसवण्याचं काम करतात, पण Agronest आज तुमच्या शेतावर आमची किती चक्कर आहे?
हो ना, हा म्हणजे एखाद्या वेळेस ही दुसरी चक्कर आहे.
म्हणजे शे- आजपासून कोणची कंपनी, दुकानदार तुमच्या शेतामध्ये आला का?
नाही नाही.
तर ॲग्रोनेटचं हे वैशिष्ट्य आहे मित्र हो, नुसतं औषध देऊन थांबत नाही, तर त्याचा ऊस जाण्यापर्यंत त्याचा फॉलोअप घेणं, त्याच्या शेतात जाणं. आज आ- दुसरी चक्कर आहे, आणखीन कमीत कमी आमच्या दोन ते तीन चक्रा होत्या सदरील शेतकऱ्याला. आणि याच पद्धतीनं पूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी आज ॲग्रोनेटला जोडला गेलेला आहे आणि आपलं उत्पन्न वाढवत आहे. आपणही ॲग्रोनेटला संपर्क करून उत्पन्न वाढवा. अ, सदरील शेतकऱ्याला जर आपण येऊन प्लॉटला जर पाहणी करायची असेल तर आम्ही त्यांचा नंबर पण देतो, तर आपला नंबर सांगा.
माझा नंबर अठ्ठ्याण्णव नऊशे सदतीस आठशे.
अ, गंगाखेडपासून अगदी चार पाच किलोमीटरच्या अंतरावर आहेत. आपण त्यांना फोन करून प्लॉट बघू शकतात आणि आम्हालाही संपर्क करू शकतात. आमचा संपर्क क्रमांक आहे त्र्याऐंशी एकोणऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद शहाऐंशी. धन्यवाद.